हॅलो फ्रेंड्स, मी Sonali Alane cake house. तर आज आमच्याकडे बड्डे पार्टी आहे. तर माझ्या मैत्रिणीचा बड्डे आहे आणि ते आम्ही सगळ्या जमा झालेलो आहोत आणि सगळ्यांना फोटो काढायची इतकी आवड की इथे जी मैत्रीण आहे तिचा बड्डे आहे, तिच्या शेजारी बसायची सगळ्यांना हौस आणि कॅमेऱ्यामध्ये सगळ्यांना माझा फोटो यायला पाहिजे, माझा फोटो यायला पाहिजे. तर इथे बड्डे आम्ही सेलिब्रेशन करतो हर वेळेस ज्याचा बड्डे असेल त्याचा. तर माझ्या सुनीता ना नावाच्या एका मैत्रिणीचा बड्डे आहे, तर तिच्या घरी आम्ही आलेलो आहोत. तिने खूप सुंदर म्हणजे सरप्राईजच आम्ही तिला दिलं होतं. तर ही मी म्हणजे एक फुलांची रांगोळी काढलेली आहे टी त्याच्या टिपा टिपायावरती आणि केक आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून आणलेला आहे. तर केक हा मी आम्ही आणलेला आहो, तो कोकोनटचा केक आहे. तर इथे तिला आम्ही सांगितलं पिंक साडी घाल, तर आम्ही इथे हॅपी बड्डे पण केलेला आहे. तर जवळजवळ कोणा बरेच जणांचे पन्नासावा पण वाढदिवस झाला आहे. पन्नासावा वाढदिवस असेल तर आम्ही गिफ्ट देतो सरप्राईज, म्हणजे असं कॉन्ट्रीब्युशन करून नाही का, साडी द्यायचं किंवा काही असं काही. तर असं तुम्ही करता का म्हणजे मैत्रिणीमध्ये बड्डे? एक एक वर्ष आम्ही बाहेर देतो बड्डे नाही का, एक वर्ष हे. तर सगळ्यांनी केक खायला सुरुवात केलेली आहे इथे आणि सगळेजण घास भरवत आहेत केकला. तर इथे सगळ्यांचं म्हणजे चाललेलं आहे की कॅमेऱ्यामध्ये माझा फोटो येऊ दे. बघा तिला त्यामुळे त्या ज्यांचा बड्डे आहे ना त्यांना तर ते बाजूला सोडलं. नंतर त्यांना म्हटलं की आम्ही ते नाही का आता एक नवीन रील्स आलेली आहे की गुलाबी साडी, त्याच्यावर तुम्ही डान्स करा. तर बऱ्याच जणांनी पोज दिली की कुठला डान्स करायचा असा, तर त्यांना एक सोपी आम्ही आयडिया दिली की दोन तीन वेळा रील्स केले आणि मग असं आम्ही पोज देऊन त्यांना सांगितलं. तर त्या ताई पण आम्हाला म्हणजे खूप हे करत होत्या. नंतर मग आम्ही म्हणजे त्यांनीच आम्हाला मिसळपाव केली होती. मिसळपाव इतकी सुंदर झाली होती की एकदम तिखट होती. तर सगळ्यांनी कॅमेऱ्यामध्ये असे पोज दिली, कोणी जिलेबी खाते, कोणी हे का म्हणजे कोणाचे उपवास होते दोघींचे. तर अशा प्रकारे आम्ही म्हणजे एन्जॉय करत होतो आणि तुम्हाला तरी पण दाखवते. तर एक मिसळपाव होते आपले आणि मिसळीचा रस्सा पण बघा तुम्ही किती एकदम म्हणजे तरी आलेली आहे. तर खूप सुंदर म्हणजे आमची अशी मेजवानी होते. बड्डे कोणाचा असेल की म्हणजे मजा पण येते अशी. आणि इथे बघा या ताई हे खातात, वेफर्स खातात ते. आणि आता या पण बघा तेरी पिशी शरपली म्हणजे एक दाखवतात ते बघा ते हे कसे दाखवतात ते. तर एवढा एन्जॉय करतो आम्ही सगळ्यामध्ये. आता या पण पाव दाखवतात ते. म्हणजे एक एक असतं ना की आपण मैत्रिणीमध्ये गेलो की म्हणजे सगळं विसरून जातो. तर असं पण आपण एन्जॉय करायला पाहिजे मैत्रिणीमध्ये जाऊन. तर तुम्ही बघू शकता आम्ही म्हणजे प्रत्येक ज्याचा बड्डे असेल ते पार्टी देतात. इथे मी पण मिसळपाव खाते आणि म्हणते की छान झालेली आहे. तर तुम्ही करता का तुम्ही असे मैत्रिणीचा ग्रुप करून ज्याचा बड्डे असेल त्यांनी पार्टी देतात आणि सरप्राईज त्यांना आपण केक देतो. तर अशा प्रकारे.
आमचं सेलिब्रेशन होतं. तर त्या ताईंनी पण मिसळपाव खूप सुंदर केली होती आणि मिसळ इतकी सुंदर झाली होती. ते केक पण आवडला सगळ्यांना. तर केक पण आम्ही केक जो खाल्ला तो केक म्हणजे सगळ्यांना आवडला होता केक. तर तो केक पण राहिला नाही. आणि ते सगळ्यांचे परत चालले की माझा फोटो काढ, माझा फोटो काढ. या ताई म्हणल्या बास माझा फोटो नको आता. यांचे बघा फराळाचं एक चाललं, ते त्या म्हणतात मला मिसळ नका देऊ, मला फराळ द्या. बघा या वेफर्सच खात राहिले आहेत आणि या परत मुरमुऱ्यांचं खात आहे. तर अशा प्रकारे काही मस्ती होते आणि काही म्हणजे एन्जॉय होतो, थोडीशी मस्करी पण चालते. तर नंतर मी संध्याकाळी गेलती मार्केटमध्ये, खारी शेंगदाणे बनवून देतात आमच्या इथे. तर शेंगदाणे मी एक किलो नेलते कच्चे. तर हे सगळं बिनतल तळलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला म्हणजे वाळूमध्ये खारे शेंगदाणे भाजून देतात ते भट्टीमध्ये, खाली कोळशाचे ते भट्टी लावतात लाकडाची आणि आपल्याला म्हणजे ते रेतीमध्ये शेंगदाणे खारे शेंगदाणे भाजून देतात. तर हे मुलांना पण पौष्टिक आहेत खारे शेंगदाणे, तुम्ही खाऊ शकता किंवा असं उपवासाला पण ते खूप चांगले आहेत. तर ते तो मुलगा इतक्या वेळचा भाजत आहे की शेंगदाणे जणू काही म्हणजे ते शेंगदाणे एकदम कडक होऊन जातात आणि नंतर मग मीठ लावून मसाला लावून त्याने आम्हाला पॅक करून दिले. तर अशा प्रकारे आमची हे होते. काही मी फोटो क्लिक केले आहेत, तर इथे फोटो पण तुम्ही बघू शकता आमच्या याचे बड्डेचे. तर सगळ्यांचे फोटो मी इथे क्लिक केलेले आहेत आणि फोटो बघताना बरेच जणांनी पोज दिले बघा तुम्ही. तर अशा प्रकारे आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही Sonali Alane Cake Houseला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तर परत भेटू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि या ताईंना परत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर या ताईंचं नाव आहे सुनीता. तर तुम्ही पण असं सेलिब्रेशन करत असाल तर फोटो पण कसे आले ते सांगा मला. असेच म्हणजे आम्ही फोटो काढतो नेहमी आणि शेअर करण्याचा मी म्हणजे प्रयत्न केलेला आहे इथे. तर हर म्हणजे मंथली एक बड्डे असतोच, तरी मी रांग म्हणजे डेकोरेशन केलं होतं सिम्पल आणि खूप छान झाला. माझा एक फोटो मी केक घेऊन काढलेला आहे. असा खूप फोटो काढलेले आहेत आम्ही. परत एकदा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत बाय.